माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये नाडी तपासणी शिबिर क्रमांक 4 दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत नाव नोंदणी सुरू. पत्ता: आडाकुल्स ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर सेंटर, गुरुवात्सल्य अपार्टमेंट, तळमजला, जय जलाराम नगर, शिवदारे कॉलेजच्या मागे, द्वारकाधीश मंदिर रोड, जुळे, solapur. मागील 3 नाडी तपासणी शिबिरास प्रचंड प्रतिसाद लाभला असून सुमारे 300 जणांनी याचा लाभ घेतला. जुने अथवा नवीन पेशंट यांच्यासाठी प्रत्येकी 100 रुपये तपासणी फी असणार आहे. सदर 100 रुपये फोनपे अथवा जीपे करू शकता. मोबाईल नंबर 9422065777 अथवा 7776866333 या नंबरवरती सदर पेमेंट करावे. पेमेंटची स्लिपचे स्क्रीनशॉट त्या नंबरवरच व्हॉट्सअप करावे. तसेच नाव आणि वय व्हॉट्सअप नंबरमध्ये कळवावे. सकाळी 7पासून नावनोंदणी सुरू होत असून जशी नावे रजिस्टर होतील तसे 7पासूनची वेळ देण्यात येतील. मर्यादित रुग्णांची तपासणी होणार आहे. आपले नाव नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 12 एप्रिल रोजी सायंकाळी आपले व्हॉट्सअप ग्रुप तयार केले जातील. त्यात आपण कधी यायचे हे टाईम दिले जातील. त्यानुसारच काही विशिष्ट रुग्णांना कमी जास्त वेळ लागत असल्याने कदाचित वेळेस जास्त कमी होऊ शकतो, याची नोंद घ्यावी. संपर्क संतोष आडाकुल गुरुजी 9422065777 तसेच पुष्पक आडाकुल 7776866777. आयुर्वेदाचार्य वैद्य गणेश गांधले, तासगाव, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. 2000 ते 2005मध्ये गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज, सातारा येथे आयुर्वेद पदवी शिक्षण. 2001 ते 2005 गुरुवैद्य सुयोग दांडेकर यांच्याकडे आयुर्वेदिक औषधी निर्मिती व पंचभौतिक चिकित्सा पद्धतीचे शिक्षण. 2005 ते 2006 प्रकृती आयुर्वेदिक हॉस्पिटल, 5 एकरमध्ये असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये मुख्य निवासी आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून काम पाहिले. 2006 ते 2007 एक वर्ष पंचकर्माचे पुढील शिक्षण केरळ येथे घेतले. 2007पासून तासगाव येथे आयुर्वेदिक दवाखाना सुरू केला. यावेळी सर्वसाधारण 20 औषधे ते प्रॅक्टिसमध्ये वापरत होते. सध्या त्यांनी 350पेक्षा जास्त औषधे असल्याचा अनुभवाने संशोधन केले आहे. श्री फार्या आयुर्वेद ही स्वतःची त्यांची आयुर्वेदिक औषधे निर्मिती कंपनी 2010पासून सुरू केली असून गांधले फूड प्रॉडक्ट्स ही कंपनी 2015पासून सुरू आहे. वैद्य गणेश गांधले हे योगतज्ञ, आहारतज्ञ, निसर्गोपचार तज्ज्ञ, पंचकर्मतज्ञ, पंचभौतिक चिकित्सा तज्ज्ञ, नाडी परीक्षण तज्ज्ञ, जन्मतारखेनुसार योगनिदान तज्ज्ञ. सध्या दरवर्षी आयुर्वेदिक पदवीधर विद्यार्थी व MD doctor यांच्याकडे शिकण्यास येत असतात. 8पेक्षा जास्त पुस्तकांचे लिखाण यांनी केले असून 2007 ते 2025पर्यंत जवळजवळ 75,000पेक्षा जास्त रुग्ण तपासले गेले आहेत. त्यापैकी 15,000पेक्षा जास्त रुग्ण पूर्णपणे रोगमुक्त केलेले डाटा यांच्याकडे आहेत. वैद्य गणेश गांधले यांचे सामाजिक कार्य. देशी बियाणांची बीज बँक तासगाव येथे सुरू केली. देशी गायीविषयी जनजागृती व तसे मार्गदर्शन करत असतात. अनाथ मुलामुलींच्या शिक्षणासाठी दरवर्षी मदत करतात. नियोजित वृद्धाश्रम सुरू करत असून कॅन्सरवरील संशोधन व मोफत उपचार तसेच जन्मताच अपंग मुलांवरील आयुर्वेदिक औषधांचे संशोधन व मोफत उपचार ते करत असतात. अशा बहुआयामी महान व्यक्तिमत्व लाभलेले डॉक्टर आपल्या तपासणीसाठी येणार आहेत.
तर लवकरच नोंदणी करा व या संधीचा लाभ घ्या.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.